नाक्यावर ओम गुरुदेव हॉटेलसमोर मागून येणाऱ्या टँकरने धडक दिल्याने जयश्री मोहन शेळके वय सहा वर्ष हिचा जागीच मृत्यू झालाय, तर आजोबा देविदास शेळके गंभीर जखमी झाले आहेत. शहरातील चंडालिया हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. काल रात्री पिंटू आहेर यांचा याच रस्त्यावर अपघाती निधन झाल्याने नगर मनमाड रोड अपघाताचा सापळा बनलाय की काय असा प्रश्न नक्की निर्माण होतो. एकीकडे वारंवार होणारी वाहतुकीची कोंडी तर दुसरीकडे वाढते अपघात यामुळे प्रशासन देखील हतबल झालंय. या अपघातांना दिशादर्शक फलकावर होणारी बेसुमार जाहिरातबाजी देखील कारणीभूत असल्याने संबंधित अधिकारी काय करतात हा देखील प्रश्नच आहे.
कोटमगावला चाललो होतो देवीला. हे मागून कं पेट्रोल टँकर आला. त्यानं पुढं मुंडकं काढून घेतलं, पण मागून कट हाणला त्यानं. आणि आमची गाडी एकदम कमी साईडला होती. मागून आमच्या कॅर म्हणजे डिकीला धक्का लागला गाडीचा आणि मग लोटली गाडी. दोघं नात होती.
अच्छा, मग त्याच्यानंतर?
मग ते गाडीवाला थांबला. माणसं माणसानं खूप तात्काळ उचललं आम्हाला.